हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर नवीन दिवसाची सुरुवात करूया नवीन ब्लॉगने. तर खूप जणांचा मला मेसेज आला होता की ताई तुमचं घर दाखवा, पूर्ण घर दाखवा व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचं पूर्ण घर दाखवते. हा आहे हॉल. कोण हो? कोण? भाऊ? भाऊ काय ना कुठे? तर किचन तुम्ही पाहिलंच आहे, तर पाहूया आता आपण देवघर. कसं वाटलं तुम्हाला आमचं देवघर? श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही आता माझी रूम पाहिलेली आहे, तर मी आता तुम्हाला दाखवते ताईची रूम. बाळ छोटं असल्यामुळे ताईची रूम थोडी अस्ताव्यस्त आहे.
मी सगळं ते पण खाल्लं. मी बी खाल्लं, मी बी खाल्लं. बघ, मी कोण का तू पहिल्यांदा खाणार तर.
ए नीट ठेवा. Very good.
पण हे नाही संपलं.
कस काय?
ते चांगलं नाही लागलं.
चांगलं होतं.
नाही, मला आवडते, मला आवडते.
आवडतं ना?
पण त्याच्यात बुडून खा.
समज तुला इथं काय झालं?
काय?
भाजलं? कस काय?
वाजले ट्वेनिस.
कस काय?
ट्वेनिस.
मी नाही वाजवलं.
तूच वाजवले.
इथंच कुठं काढतो कपडे? बॅग घे, चल घरात. घरात काढायची कपडे. बूट हातात उचलून घे. बुवा. काय करती? काय करती?
हे बघते, हे बघते, सांग ना.
हे ताईचे रूम.
जरा असता मस्त टाइमपास.
ए नाचा.
ये ना टाइमपास.
गप्पा ना.
पुढे या.
चल. डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, बाईचं डोकं फिरलं.
हे ये ना समू.
डोकं फिरलं या, बाईचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, बाईचं डोकं फिरलं या. चल ना.
नके.
चल.
समू नाच ना. हे बाय, मला नाही यायचं. तुमचं काय?
एकदा एकदा चल ना.
नको, मला नाही येत नाचता.
एकदा काकी म्हणून चल, चल काकी चल. चल.
चांगलं नाचा ना सगळ्यांनी इथं, मी व्हिडिओ काढते.
चल ना.
नको. काय, मला नाही यायचं, मला नाही येत डान्स करता. जा, मी व्हिडिओ काढते तुमचा. सगळ्यांनी नाचा नाही एकदा, मला व्हिडिओ काढू दे. एक नको, मला नाही येत.
चल ना, तू पण नाच. त्याच्यात तू पण ये.
नको.
हा, म्हणजे आम्ही काय दिसू दे. चल चल ना.
अरे मला नाही येत बाया.
नको नाचू.
मग काय करू?
एक व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हा जा तुम्ही जा, मी इथे मोबाईल शूट करते वाटतं.
आई इकडून पण काढा ना. आता मोबाईल धरा.
इथे ये समू.
उन्हात होतोय धंदा गालावर अंगात भरलंय मला शेतीची बाधा झाली. उन्हात होतोय धंदा गालावर अंगात भरलंय मला शेतीची बाधा झाली. आता आधीर झालं या.
दे मायकडे,
त्यात आले का?
मायकडे.
इथं इथं
नीट शिव, नाही तर नको जा.
इथं इथं.
ईशा.
उन्हात होतोय लाली गालावर आली, अंगात भरलंय मला शेतीची बाधा झाली.
आता माझं दुखतच झालंय.
उन्हात होतोय लाली गालावर आणि
मायकडे
नको, इथं नाच तू.
आता झालो या, मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी म्हणून मजनू माग आलो या.
आणि पळतंय जोरात असं माझा उड्या मारायच्या.
झिंग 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 झिंग. हा, बस आहे. आमच्याकडे आज इडलीचा बेत आहे. या खायला इडली. छान झाली. भूक पण लागली म्हणून छानच लागतं.
हा.
काय खायचंय?
मला अजून बनवायचंय.
आणि मंगळवारी सांबार केलेला आहे.
खाऊ नका. धर समू.
या आली इडली आणि सांबार खायला. दाखवू का कसं?
समू.
डान्स करण्याच्या नादात श्रीषाचं खायचं गार झालं. खायचं गरम करते. चला, मी खायला चालते. Bye bye.
कुठं नको काढू माझं. कुठं दिसतोय का?
माझ्या पोराचं किती हाल चाललंय बिचाराचं, काकीच्या व्हिडिओच्या कारण.
वास ना, वास, वास ना, दे ना.
काय करतो शिव?
फोटो काढतोय.
कोणाचा?
याचा.
याचा? काकीचा म्हण ना.
काकीचा.
देऊ तुला शिवांश?
नको.
का रे?
सॉस आहे, सॉस आहे का?
सॉस संग नाही, चटणी संग खाते.
मला ते.
श्रीषा, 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 झोप आली तुला? हं? ऐ, कुठे गेली बुवा? हं, घे झोपून घे, घे झोपून.
ये जेवायला. अगं झोप ना. ते काढून टाकू काय नाही तिच्यात. एक नंबर.
या जेवायला. नाही टिकली नाही लावली.
दोन्ही पण एक नंबर लागते.
लय भारी झालंय. आम्ही इडली केली, इडली. किती वेळा सांगू आता इडली केली. लय भूक लागली मला. तुला आवडले? तू तर नको म्हणत होता ना? हा, अय बस ना, बस ना.
त्या सांबर द्या.
तुला तर नव्हतं आवडलं ना?
मध्ये ना आवडलं.
अरे खायचं नाही काय नाही, त्याच्या आधीच म्हणायचं. धर शिवधर, कसं आहे?
छान.
कोणी नाही पाहिली श्रीषा उभी राहिली, कोणी नाही पाहिली. अयो विठ्ठल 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 विठ्ठल, चल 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 चल. ऐ ऐ दमगा काय करताय बा? अयो बाळ. श्रीषा कुठं जायचं? हं, कुठं जायचं? अयो आम्ही आता दाखवतो तुम्हाला आमचं रान. काय आहे श्रीषा? परसबाग. काय आहे? भेंडी, मुळा, वालवर, शेवगा, कांदे आहे ना? यो मुंग्या मुंग्या. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. Thank you.